हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या M P S C YouTube चॅनलवर.
मी दवाई दिली तिला लहानपणीच. दवाई.
आज आपण टी सी एसचे काही महत्त्वाचे एम सी क्यू बघणार आहोत,
मामा, तू आला नाही इकडे? आता आहे कुठं तू?
जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे.
बार बार. मग आता मा घरी केव्हा येतो?
चला स्टार्ट करूया. पिके व संशोधन केंद्र.
ते मोबाईलचे काम केलं का तू?
नारळ, नारळ भाट्टे, नारळ भाट्टे.
तो आला बी नाही. काल
सुपारी श्रीवर्धन रायगड.
काल आलता अचानक मध्ये, आज नाही आला, काही आले.
काजू वेंगुर्ला सिंधुदुर्ग.
बघितलं ना.
केळी यावल जळगाव.
येजो आता रविवारी येजो सकाळी.
हळद डिग्रस सांगली. डाळिंब केगाव सोलापूर. कांदा लसूण राजगुरुनगर पुणे. कापूस नागपूर.
हो.
आंबा वेंगुर्ला सिंधुदुर्ग.
अठरा अठरा तारीख आहे ना.
गडीत धान्य लातूर. मोसंबी श्रीरामपूर अहमदनगर.
पण तुला एवढ्या दिवसापासून सांगितलं आहे.
सीताफळ आंबेजोगाई बीड.
पण तुला एवढ्या दिवसापासून सांगितलं आहे ना, येजो येजो.
कोरडवाहू जमीन सोलापूर.
तू आता म्हणतो सुट्टी नाही आहे.
ऊस पाडेगाव सातारा.
मग
आणखी एकदा रिपीट करतो.
मामीला पाठवतो.
पीक व संशोधन केंद्र नारळ भाट्टे रत्नागिरी.
अरे, तू आला तर नाही.
सुपारी श्रीवर्धन रायगड.
काल आला तर अचानक घाई गडबडीमध्ये आला बी अशा टायमात का मी बी घाई तर तू बी घाई.
काजू वेंगुर्ला सिंधुदुर्ग. केळी यावल जळगाव.
तर मग संध्याकाळी काऊन आला तू?
हळद डिग्रस सांगली.
आम्ही चार वाजता घरी आलो तिकडे वाजता.
डाळिंब केगाव सोलापूर.
हा.
कांदा लसूण राजगुरुनगर पुणे.
सांग बोल ना.
कापूस नागपूर. आंबा वेंगुर्ला सिंधुदुर्ग. गडीत धान्य लातूर. मोसंबी श्रीरामपूर अहमदनगर. सीताफळ आंबेजोगाई बीड.
का म्हणता, का म्हणता?
कोरडवाहू जमीन सोलापूर. ऊस पाडेगाव सातारा. आता आपण काही महत्त्वाच्या लेण्या बघणार आहोत महाराष्ट्रातल्या. सातारा आगाशिव वाई, सातारा आगाशिव वाई. औरंगाबाद अजिंठा वेरूळ घटोत्कच. औरंगाबाद अजिंठा वेरूळ घटोत्कच. औरंगाबाद अजिंठा वेरूळ घटोत्कच. सातारा आगाशिव वाई. औरंगाबाद अजिंठा वेरूळ घटोत्कच. पितळखोरा. पुणे कारले तुळजा भेडसे शिखर भाजे नाणेघाट. पुणे कारले तुळजा भेडसे शिखर भाजे नाणेघाट.
काय नाही, मस्ती करतो.
ठाणे बहरोहट, ठाणे बहरोहट, ठाणे बहरोहट.
भाग्य ना, का म्हणे भाग्य?
मुंबई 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 कान्हेरी मंडपेश्वर महाकाली.
हो, आता ते आता आठवलं.
मुंबई कान्हेरी मंडपेश्वर महाकाली. मुंबई कान्हेरी मंडपेश्वर महाकाली. रायगड कुडा कोंढाणा एलिफंटा ठाणाळे नाटसूर.
आता ते सगळ्या घरी येतात.
रायगड एलिफंटा महत्त्वाचे.
काऊन?
कुडा कोंढाणा एलिफंटा ठाणाळे नाटसूर नेनावली गांधीपिले रायगड.
टाइम. हा.
लातूर खरोसा लातूर खरोसा नाशिक पांडवलेणी त्रिरश्मी नाशिक पांडवलेणी त्रिरश्मी.
ते जुलै महिना झाला पावसाळा. उन्हाळा अजून जायचा बाकीच्या उन्हाळा कसा काढू? उन्हाळा माझा काढणार आहे मला. तर पावसाळ्याचा का विचार करू? तो उन्हाळा लागायचा आहे.
रत्नागिरी रत्नागिरी पन्हाळे के जी रत्नागिरी पन्हाळे के जी चंद्रपूर चंद्रपूर भटाळा.
सहा महिन्याचा राहते उन्हाळा. उन्हाळ्यात जाईन, उन्हाळ्यात पुरा घाम निघन, त्याच्या बाद पावसाळा येईल, अशी वाट पाहिजे पाण्याची, थंड लागेल थंड लागेल.
जालना भोकरदन जालना भोकरदन.
त्याच्या बाद मनूचे लग्न आहे. ते मालूम आहे मनूच्या लग्नाच्या वेळी कसं राहील?
आता आपण महाराष्ट्रातील खनिज आणि त्यांच्या खाणी बघणार आहोत जिल्ह्यानुसार.
पाणी आलं तर पण ह्या दिवशी समजा नाही आला तर ह्या आला तर नाही पाहिजे, पण ते त्याची पाण्याची वाफ राहते का ना गरमी, ते नाही का असेच पसेना पसेना पाणी.
लोहखनिज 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 नागपूर, गोंदिया, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली. लोहखनिज नागपूर, गोंदिया, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली.
सोनीचे लग्न राहते तर होतो ना, तसंच पाणी एप्रिल मार्च एप्रिल
Bauxite bauxite Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur.
म्हणजे फक्त ऊनच राहते. आता मनूचे जे ज्या महिन्यात निघलं ना त्याच्यात नाही का गरम ऊनच
Bauxite Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur.
Heat हीट.
चुनखडी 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 नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ. चुनखडी नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ.
त्याच्या बाद मी आपला नंबर लावून घेतो.
चुनखडी चुनखडी नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ. दगडी कोळसा दगडी कोळसा नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा नदी खोरे.
पोरगी
दगडी कोळसा वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये सापडते.
अरे पोरगी तर पहा, पोरगी मी पाहिलीच नाही आहे.
दगडी कोळसा नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा नदी खोरे.
पहिली सुरुवात नाही आहे ना, काही ना काही ना काही झालं. हा
मॅग्नीज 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 जास्त नागपूर, भंडारा, सिंधुदुर्ग.
पोरगी नाही पाहणार तुम्ही?
मॅ मॅग्नीज नागपूर, भंडारा, सिंधुदुर्ग.
पण पोरगी नाही पाहिली एखादी आपल्या नातेवाईकात असेल तर पाहिजे हो, आपल्या समाजाची दुसऱ्या समाजाची नाही.
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाने विचार केला तर महाराष्ट्राच्या पूर्व दिशेने नागपूर, भंडारा, आणखीन महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेने सिंधुदुर्ग आहे, तिकडे मॅग्नीज सापडते.
नाही चालत म्हणा दुसऱ्या समाजाची. त्या नातेवाईकात कोणी असन तर पाहिजे.
Chromite Nagpur, Bhandara. Dolomite Nagpur, Yavatmal, Ratnagiri.
केव्हा पाहिजे मी बुड्ढा होईन तेव्हा.
Graphite Sindhudurg graphite Sindhudurg.